आम्ही सगळेजण, माझी मैत्रीण प्रिया, तिची मुलगी आरती, तर त्यांच्या तिथे फेमेलीडे होता, त्यासाठी आम्ही तिच्या कंपनीमध्ये गेलो. आणि कंपनीचं नाव आहे deloitte. ह्या आरतीच्या मैत्रिणी आहेत दोघीजणी. आणि हे पहा, आरती यायला लागली, आरतीची एंट्री झाली. आणि आम्ही मग सगळेजण इथं फोटो काढत होते, फॅमिली फोटो. तर आम्हाला सांगितले तर की बाबा तुम्हाला जर फोटो काढायचा असेल तर तुम्ही फोटो काढा. हे मी हे सगळं असं आणि हे कोणीतरी होतं असं फोटो काढत होते, बरेच लोक आले होते जे त्या कंपनीत कामाला होतं ते. आणि हे बुड्डी का बाल म्हणून आम्ही हे खायला घेतलं मस्तपैकी. खूप लहानपण आठवत होतं. तिच्या दोन मैत्रिणी प्रिया, आम्ही, आणि ते जे दिलं होतं आमच्याकडे तर त्यामध्ये कूपन होते, तर ते आम्ही पॉपकॉर्न घेतलं आणि पॉपकॉर्न खाल्ली. त्याच्यानंतर इथं बसून भरपूर आरती काय काय खायला आणत होती, मग ते आम्हाला खायला मस्त मजा आली. मी सगळं काय विसरून गेली, लहानपण आठवायला लागलं जसं की मी स्कूलमध्ये चालली. आणि इथे प्रिया आईस्क्रीम खायला लागली, बटरस्कॉच आईस्क्रीम. आणि हे अशी खूप मजा आली. हे तर आईस्क्रीम घेताना खूपच छान वाटलं. लहान बाळांना कसं ते आईस्क्रीम देताना खूप हे करतात किंवा काय देताना, तसं मग प्रियाने आईस्क्रीम घेतलं आणि त्याच्यानंतर <laughs> खूपच मजा येत होती. आणि मग नंतर बटाटेच आम्ही खायला लागलो. ते बटाटे स्प्रिंग टाईप होते, तसं थोडं थोडं काढून आम्ही खात होतो. त्याच्यानंतर हे आरतीचा मित्र आणि ती ओळख करून देते, त्या बल्ले बल्ले करेन म्हणे. आणि त्याच्यानंतर हा समोर सागर आहे, ह्या दोघी मैत्रिणी. आणि मग आम्ही हा मग मी पण गेली आईस्क्रीम घ्यायला, मला पण मजा आली. आणि त्याच्यानंतर मी गेले इथे मका घ्यायला. मका पण छान वाटले खायला, बॉईल केलेली मका देत होते छोटे.
त्यांनी असं केलं.
मग इथे आलो आहोत आम्ही हा हॉलमध्ये टेबल टेनिसचा टेबल. तर मग आम्हाला पण मोह आवरलाच नाही. आम्ही मग तिथे टेबल टेनिस खेळायला लागलो. मजा आली कर खेळताना पण. खरंच हे दिवस एकदम मी कधी न विसरणारे आहे. आरतीने परत लहानपणीच्या मला आठवणी करून दिल्या आज. आणि मी आणि प्रिया मग तिथे टेबल टेनिस खेळायला लागलो. त्याच्यानंतर मग सागर आणि ही प्रिया मध्येच आम्ही परत सागर आणि ते आम्ही खेळायला लागलो. आणि तिची मैत्रीण, दिव्याची मैत्रीण पण जॉईन झाली आणि आम्ही चौघं मिळून टेबल टेनिस खेळलो. आणि त्याच्यानंतर आम्ही ह्या रूममध्ये आलो. प्रत्येक ठिकाणी रूम वेगवेगळे होते, पण इथं असे छोटे मोठे कोण पण असे होते लोक की येऊन आपले ह्या असे जे आहेत हे ड्रॉइंग करत होतो आम्ही. छोटेसे कार्टून्स आहेत तर सारखेच होते, लाकडाचं होतं ते, आणि त्याच्यावर प्रत्येकजण आपल्या वेगवेगळ्या ह्यानी ड्रॉइंग करायचे होते. मी छोटंसं वाघाचा असा फेस घेतला होता. प्रियाने पण वाघच, तिचं आडनाव वाघ आहे आणि तिने पण वाघाचा फेस घेतला होता. आणि आणि मग सॉरी ड्रॉइंग म्हटले मी, मी पेंटिंग करतो आहे. आणि रणजित बघा हा मस्त असं जसं काही कशावरती शिक्के मारून देत आहे <laughs> त्याचं ते चालू होतं. आणि सगळेजण आपापल्या ह्याच्यात पेंटिंग करायला मग्न होते. आरतीच्या दोन्ही मैत्रिणी पण आणि सागर पण पाहत होता कोण काय करते ते. आरती तर एकदम मग्न झाली होती. आणि मी ह्या पहा वाघाच्या फेसला मस्त पेंटिंग केली.
लहानपणी. आणि मग हे होतं फोटो फोटोशूट, म्हणजे दोन तीन मिनटात असं शू शूट करून घ्यायचं आप वेगवेगळ्या ह्यानी. आणि मग हे प्रत्येक असं एक व्हिडिओच तयार होत होता. आपण फक्त पोज द्यायचे आणि त्याच्यामध्ये मग ते व्हिडिओ तयार होऊन येत होता. सगळे पाच फोटो काढायचे एक एक मिनटात आणि मग ते व्हिडिओ छान व्हायचं तयार. मग आरतीचे आणि प्रियाचे झालं व्हिडिओ करून. आणि हा मग त्याच्यानंतर मग आम्ही सगळेजण एकत्र आलो आणि माझं आणि प्रियाचं परत शोटो मग फोटोशूट चालू झालं मस्तपैकी. आणि काही समजतच नव्हतं ज्यावेळेस काय पोज द्यायची ती, काहीतरी कसंही आम्ही उभारून अगदी खूप मजा आली. पण काय म्हणजे त्यावेळेस नाही समजत आपण काय फोटो म्हणजे शूट करताना वगैरे की फोटो काढताना, पण आम्हाला जसं सुचलं तसं आम्ही तसं तो पोज देत होतो. आणि मग करण्याने प्रिया हे वाजवते, हे पण आम्हाला तिथं कंपनीमध्येच मिळालं. ज्यावेळेस मी गेली की बाबा इथं काय लहान मुलांची म्हणजे सगळे आवाजच येत होते. आणि परत इथं पण फोटो आम्ही काढले मस्तपैकी, प्रिया मला फूल घालताना वगैरे. आणि इथे नेल आर्ट होत होतं. मग प्रियानी नेल पेंट वगैरे लावायची आणि त्याच्यावर फक्त एकाच हा म्हणजे दोन्ही हाताने नेल पेंट लावून परत एकाच हातावरती नेल आर्ट करत होते. तर मग ह्या प्रियाचे चालू आहे पेंटिंग नेल पेंट करायला. हे पण फ्रीमध्येच होतं. कंपनी खूपच छान मस्त, म्हणजे हे मला वाटतं आरतीचं तिसरं वर्ष आहे तिच्या कंपनीत फेमेलीडे व्हायचा. आणि हे जे हातात पिंक कलरचं बांधलं ते सगळ्यांच्या हातामध्ये त्या लोकांनी म्हणजे पिंक कलर जे जे एंट्री करून येत होते त्यांच्या त्यांच्या हातामध्ये हे पिंक कलरचे असं बँड बांधला होता. आणि त्याच्यानंतर ही म आता मला वाटतं माझंच झालं का प्रियाचेच आहे वाटतं, प्रियाने करून घेतलं आहे एका हातावरती. आणि ही ह्यांची खेचाखेची हा पण एक गेम होता. मग हे ज्या मैत्रिणी <laughs> इथं खूप मजा आली. त्यावेळेस मी इथं नव्हती खरं तर, मी माझ्या हातावरती पेंटिंग म्हणजे नेल पेंट कलर करत होती, नेल कलर. आणि हे कोणाची किती ताकद आहे ते जाणून येतं, पण खरी मजा तर इथे आहे मस्त. मग आता हे रणजित आणि सागर <laughs> ते दोघांचं, ते दोघं पण मस्त, यांची चांगलीच मजा. पण मला ब आत्ता व्हिडिओमध्ये पाहते, पण मला तिथं त्यावेळेस खरी मजा बघायला मिळायला पाहिजे होती. <laughs> मुलांचे पण सगळ्यांनी एन्जॉय करून घेतला त्या दिवशी. खरंच खूप मजा आली. आता माझ्या हातावरती नेल कलर करत आहेत. माझ्या हातावरती आता आपण सुरुवातीला नेल पेंट लावली, म्हणजे कुठला कलर ते पण समजे ना. मग म्हटलं जाऊ द्या, जे आहे ते खूप सारे कलर होते, तर मग मी हा कलर चॉईस केला आणि त्याच्यानंतर मग माझ्या पण हातावर चालू केलं त्यांनी. आणि एकाच हाताला, मला वाटलं दोन्ही हाताला होऊन जाईल. मस्त मजा आली. आणि मग तिथं मग आता हे बघा पेंटिंग कुठला कलर बाबा करायचा, नेल आर्ट मी फर्स्ट टाईम केलं आणि असं हे त्यांनी मला करून दिला नेल. हे आरतीचं ऑफिस
ओ वाव, भारी रे. नाईस.
काय नाही, ऑफिसमध्ये काय काम नसतं.
हे बघ.
हे बघा, इथं आरती बसते, आरती इथं बसते.
हम्म. सगळ्यांच्या खाली आहे, तिथंच भरलेले.
आता अजून एक जाईल म्हणून तयारी करते.
तर हे स्वीट कॉर्न सूप आहे आणि हे हे पण स्वीट कॉर्नच आहे, पण अजून एक असतं टोमॅटोवाला. हां, हे टोमॅटो सूप आहे. आणि हे असे वेगळे वेगळे टाईप्स ऑफ टीज आहेत खूप सारे. तुलसीवाला आहे, पोमोग्रॅनेटवाला आहे, हे कावा आहे. हे तुम्ही बोलाले ना कावा, हे बघा हा.
हां
हे असे बरेच बरेच आहेत. जिंजर आहे, आसाम आहे, मसाला आहे, इलायची आहे आणि हे सगळे एक्स्ट्रॅक्ट्स आहे.
रणजित, तुला कुठलं घ्यायचं आहे?
हे जॅगरी आहे, साखर आहे.
साधारण साधारण कॉफी.
कॉफी.
हा कॉफी तिकडे.
त्याच्यानंतर मी ऑफिसच्या इथून कॉफी प्यायला आलो आणि मग आरती आम्हाला कॉफी देत आहे. मशीनची कॉफी आहे, छान वाटली प्यायला. आणि मग त्याच्यानंतर मध्येच कॉफी पण संपली. आरतीने सगळे सांगितलं कॉफी संपली. मग इथून कॉफी घेतली आता मी. आणि त्याच्यानंतर मग रणजितनी डार्क कॉफी, प्रियानी आणि मी पण, आम्ही सगळ्यांनी डार्क कॉफी घेऊन प्रिया हलवते शुगर टाकून त्यामध्ये, रणजित पण हलवत आहे ते कॉफीला आणि मी त्यामध्ये गूळ टाकला. सगळ्यांनी साखर टाकली पण मी गूळ टाकला आणि मस्त घेतले. सगळ्या आता कॉफी घ्यायला आले. त्याच्यानंतर आम्ही एका ठिकाणी जाऊन बसलो आणि कॉफी प्यायला लागलो. कॉफी कॉफी प्यायला लागलो जरा निवांत वेळ तिथं असं आराम करण्यासाठी होती, तिथं जाऊन कॉफी घेतली. त्याच्यानंतर इथं आम्ही मोर पंख असं काढलं आणि हातावरती पण जसं की नेल आर्ट आहे तसंच इथं पण हातावरती जसं टॅटू काढतात तसं मग मी इथं पेंटिंग केलं, ह्याची पेंटिंग केली, मोरपंख काढून घेतलं माझ्या हातावरती. ही बासरी काढलेली आहे त्यात त्यांनी. त्यांचं टायमिंग होते चार वाजल्यापासून ते आठ वाजेपर्यंत असं काहीतरी टायमिंग होता. मग आम्ही सगळीकडे फिरून इथं मग पेंटिंग त्या ताई माझ्या हातावरती पेंटिंग करायला लागलेल्या आहेत. फर्स्ट टाईमच ह्या गोष्टी सगळ्या माझ्या मी आरतीमुळं करू शकत होती खरं तर. आरतीच्या ऑफिसमध्ये गेल्यावर तिने मस्त आम्हाला Thank you आरतीसाठी मी thank you म्हणेल सगळ्या म्हणजे. पण असं बरेच जण टॅटू काढतात, पण हे माझा असा हा झाला मस्त मोरपंख आणि बासरी काढून घेतली आणि खूप छान वाटलं मला. त्याच्यानंतर प्रियाने पण तिने तिच्या वेगळ्या म्हणजे प्रकारची बासरी काढून घेतली. तर प्रियाच्या हातावरती पेंटिंग करतायत ते छान अशी करून घेतली. प्रियाची वेगळी होती जराशी बासरी आणि मोरपंखच होतं, तर ते फार छान. आणि आरतीने त्या केसांना जे लावलं होतं ते पण आम्हाला करायचं होतं, तर तिथं खूप गर्दी होती त्यामुळं काही केलं नाही. आणि तर हे हे लहान मुलांसाठी पॅरेट आले होते की बाबा तिथं म्हणजे असं छोटे छोटे मुलं ज्याचे ज्याचे मग असं आहेत लोकं कामाला, त्यांचे छोटे मुलं वगैरे फॅमिलीमधले सगळ्यांना बोलवलं आहे, त्यामुळे हे सगळेजण असे आलेले होते. परत आता सगळेजण आता जायचा रिटर्न जायचाच म्हणजे असं टाईम झाला होता. रात्री साडेआठ झाले होते. लंच दिला सगळ्यांना. त्याच्यानंतर बरंच काही खायला होतं. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी आमच्या आमचे लंच घेतले. लंच पण कुपन होते, आईस्क्रीमचं होता, पॉपकॉर्नचा होता, बरेच पॉपकॉर्न पण भरपूर घेतलं. परत ते मका घेतली, त्याच्यानंतर ते बटाट्याचं होतं, त्याच्यानंतर लंच होतं. म्हणजे तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही असं मस्त खाऊन घ्या पोट भरून असं तो. आणि एन्जॉय पण भरपूर, गेम होते भरपूर तिथं, बरंच काही काय करायचं, पण आम्हाला इतका टाईम भेटला नाही. आता मग आता नंतर रिटर्न आम्ही निघालो, आमचे लंच घेतले आणि मग सगळेजण आपण आपले हे हे प्रियाचं आहे, प्रियाची केली आहे पेंटिंग असे छान मस्त. प्रियाने माझ्यापेक्षा अजून छान केली, खूप मस्त <laughs> खुश प्रिया. मग त्याच्यानंतर हे असं आरती फोटो काढायला लागली. तिला फोटो काढायची खूप आवड आहे. मग लास्टला तिनं दिवसभरात टाईमच भेटला नाही. हे असं कंपनीमध्ये झाड होतं फार छान शोभेचं झाड, आणि दिवसभरात तिला फोटो काढायला इतके काही टाईम भेटला नव्हता, ती बिझी खूप होती. त्याच्यानंतर आम्ही मग घरी निघालो. आवडल्यास सबस्क्राईब करा.